शेतकरी मित्रांनो, वाकेल पण मोडणार नाही अशी ही प्रजाती आहे. हिचं नाव आहे वसई. वसई प्रेमी खास करून जळगाव जिल्ह्यातले जे शेतकरी आहेत त्यांना याची चांगलीच ओळख आहे. महत्वाचं म्हणजे ही एक टॉल व्हेरायटी आहे, उंच जाणारी व्हेरायटी आहे, हाय यील्डिंग व्हेरायटी आहे. याचं उत्पादन जे आहे ते ग्रँड नाईन पेक्षा दीड पट राहतं. वसईचं अजून एक चांगलं वैशिष्ट्य म्हणजे या झाडाचं वजन कितीही झालं तरी हे झाड फक्त वाकेल पण कमरेतून कधीच मोडणार नाही किंवा याला बांबूचा टेका द्यायचं काम पडत नाही. बघू शकता या झाडाचं वजन, पण तरी खोड खूप मजबूत आहे. या व्हरायटीचं फक्त एकच ड्रॉबॅक आहे की ही एक महिना लेट जाते ग्रँड नाईन पेक्षा. जशी आपण ग्रँड नाईन बारा महिन्यांमध्ये कापतो तर हिला तेरा महिने लागतात. आणि कापणी करताना ग्रँड नाईन सारखी एकसारखी कापणी होत नाही, टप्प्या टप्प्या टप्प्याने होते याची कापणी. पण वजनाच्या बाबतीत किंवा मॅनेजमेंटच्या बाबतीत जर विचार केला तर खर्च अत्यल्प आहे आणि व्हरायटी खूप स्टर्डी आहे. महत्वाचं वैशिष्ट्य याचं की याचं खोड किती बारीक असलं तरी वजनाने हे झाड तिरपं होत नाही किंवा याचे घड सटकून पडत नाही. या बागेमध्ये जर पाहायला गेला तर तुम्हाला एक वैशिष्ट्य जाणवेल की ही वसई असून ही खोड अटकलेलं नाही आहे. त्याचं कारण आहे की आपण जी होमिओपॅथिक पद्धतीने जी उपचार पद्धती केलेली आहे त्याच्यामध्ये आपण होमिओस्टीमचा वापर केलेला आहे शंभर मिली प्रति हजारीप्रमाणे. वसईमध्ये तुम्ही पाहू शकता ही जी शेवटची राहिलेली झाडं आहेत ती सुद्धा निसवून राहिली आहेत आणि ती निसवताना सुद्धा पूर्णपणे झाडाला चिटकून येत आहेत. हेच होमिओस्टीमचं वैशिष्ट्य आहे. त्याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता की सर्व झाडं जी आहेत ती बाहेरच येत आहेत. आणि वसई प्रेमीचे शेतकरी असतील जळगाव जिल्ह्यातले त्यांना माहित आहे की बरेच वेळा वसई जी आहे ही खोडामध्ये अटकते आणि ते जर तुम्हाला टाळायचं असेल तर होमिओस्टीम शंभर मिली प्रति हजारीप्रमाणे एकदा फक्त ज्यावेळेस निसवण सुरू होते त्यावेळेस जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला वसईमध्ये सुद्धा हा रिझल्ट मिळू शकतो. जवळजवळ चौदा फूट उंचीपर्यंत हे झाड आता गेलेलं आहे. हे अगदी शेवट शेवटचे खोडा आहेत, पण आताही जी निसवण होऊन राहिली आहे ती पूर्णपणे खोडाला चिटकून आहे. घड पूर्ण बाहेर आल्यानंतर हा झाडाला पूर्ण चिटकूनच राहणार आहे.
हीच खरी करामत आहे होमिओस्टीमची. वसईमध्ये सुद्धा आपण होमिओस्टीमचे रिझल्ट घेतलेले आहेत, बघू शकता.